जात आहे ना, हे मालक आहे सारखंच काम सांगत राहत आहे. फक्त वैतागलो या कामाला यांच्या कमी राहून. नसतं राहिलं ते बरं झालं असतं. एक तर ते काय झालं, मा म्हाताऱ्याने त्यांच्याकडे आयुष्य घातलं आणि आता मला मा म्हाताऱ्याने त्यांच्याकडेच कामाला ठेवलं. पण आता काय निघता येत नाही तिकडून आपल्याला, काहीच करता येत नाही. चला जातो.
अय बाबूराव, अरे काय करू राहिला?
हा बोला मालक. काय आहे का?
हे पाईपलाईन आहे ना, ही नंतर दाब.
कोणती?
ही पाईपलाईनचं काम सांगितलं होतं ना तुला दाबायचं,
पाईपलाईन.
हा हा बर.
हे नंतर दाब. आता मी काय सांगतो ते ध्यान करून ऐक चांगलं.
हा बोला.
दुसरं काम आहे, पाण्या पावसाचे दिवस आहे, ते जनावर आहे ना, जर्सी गाय आहे ती दहा हजार रुपयाची, तिला पण बाहेर बांधितो का?
बर. हा हा
इकडे मी तुला काम सांगतो.
आता काय?
अरे कामाजवळ तर चाल ना, आता काय आता काय काय.
हा सा सांगा ना मालक तुम्ही.
आणि हेच काम मी तुला आहे ना पाऊस पडायच्या अगोदर सांगेल होतं.
हा अहो परत ऐका.
का पानकाळा जवळ आला, हे शेड उभं करायचंय आता.
नाही नाही, मला काय मला काय म्हणायचं मालक माहिती का?
हा
आता तुम्ही शेड उभं करायला लागलं दोन महिन्यापासून सांगितलं बरं, पण मला तुम्ही कोणत्या दिवशी ब- बसून ठेवलं सांगा.
हा हा अरे नाही नाही, तू चांगला कष्टाळू आहे, पण कोणत्या कामाला महत्व द्यायचंय ना हे मी तुला सांगतो.
आणि मग
आता ती पाईपलाईन कधी बी दाबता येईल, पण हे जे आहे ना, हे शेड आहे ना, हे ताबडतोब नीट झालं पाहिजे संध्याकाळ.
बर. हा ते दाबितो नंतर. हा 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 बर चालेल. मला काय कोणते करायचं मला काय.
हा मी चाललो नाशिकला, उद्या येईल मी.
हा कसे झाले
हा तारीख आहे माझी कोर्टामध्ये.
मग संध्याकाळी या ना घरी.
नाही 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 उद्या येईल, आलो तर संध्याकाळी बी येईल.
अहो मला करमत आहे तुम्ही नसल्या बरं.
अरे आता कर मग ते खरं सांगतो.
खरं शपथ मालक, तु- तुम्ही जर घरी नसते ना, आपण संध्याकाळी कसं सगळं जेवतोय मांडीला मांडी देऊन.
बरं ठीक आहे, प्रे हा नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
मग
त्याच्यामुळे बी आहे ना, मी तुझ्या बापापासून तुम्हाला, बाप बी तुझा माझ्याकडेच कामाला होता.
हा हा होता मग
हा आणि आता तू पण कामाला काय साठी तुला, तुमच्या दोघा बापल्याकाचे स्वभाव मला खूप आवडलेले, प्रामाणिकपणा आहे, जे सांगितलं ते तुम्ही करतात, आहे की नाही?
तुमचं कसं काम? हो हा
पण आता एवढं शेडचं काम आहे ना, प्रयत्न कर, मी संध्याकाळी यायचा प्रयत्न करतो.
ते करतो मी. चालेल चालेल. हा हा
हा आणि लाग कामाला मग. ठीक आहे, काही अडचण आली तर मला फोन बिन कर मग.
हा बर.
हा ठीक आहे.
हा.
बरं मी काय म्हणतो,
बोल ना.
तर नाशिकला जायचं तू तर ऐकलंच ना, डबा कर तयार आहे का?
हा हा डबा तयार आहे ना, डबा घेऊन जा ना.
काय होतं शांता, घरची भाकर आहे ना फार महत्वाची असते.
हा हम्म. हा ते तर आहेच.
घरी तू बाजरीची एक भाकर, ती एक भाकर हॉटेलमध्ये केवढ्याला भेटते माहितीये का?
हा केवढा लावू?
नव्वद रुपयाला भाकर भेटते.
अगं बाई अगं, हा डबा आहे, ही पाण्याची बाटली पिशवीत घाला जरा.
हा हा बस बस बस. भाजी काय दिली?
तेच आणि पोळी दे आणि आपलं डांगराची भाजी द्यायची, कोरडी भाजी नाही का?
ठीक आहे ठीक आहे, चांगली गोष्ट. हम्म.
हा, लवकर येसाल संध्याकाळपर्यंत.
हे बघ, मी जरी बाबूरावला म्हणलो ना तर मी संध्याकाळी येईल, पण संध्याकाळी माझं येणं जमणार नाही, कारण आपली केस आहे ना बोर्डावर आलेली आहे, आणि बोर्डावर केस आलेली आहे, त्याच्यामुळे कोर्टामध्ये जास्त वेळ जातो.
हा हा बरं
माझं नाव आहे ना फार चार वाजता पुकारलं जातं, आणि आपला जो संवाद आहे ना कोर्टामध्ये, म्हणजे जे भांडण लावेल आहे ना, तो वकील आपली बाजू तिथं मांडीत असतो.
बर बर हा
थोडक्यात म्हणजे कोर्टामध्ये मला टाइम लागल, मी तिथं मुक्काम करील नाशिकला आणि उद्या येईल.
असं. हा. बरं.
आता त्यांनी ते संध्याकाळ ते शेडचं काम केलं का नंतर काय करते, हे बाई चिंच आहे ना, हे बाई चिंच पाहिजे सगळी नुकसान होऊ राहिली इकडे.
हा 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 ना, हे नुकसान म्हणून राहिली पूर्ण ना.
इकडे तुला सांगतो, या बाय, या चिंचाला इतका भाव आहे.
हा ना.
हे जवळजवळ आहे ना शंभर एक किलो जरी माल निघाला, शंभर किलो जरी माल निघाला ना तर बॉम्बेला याच्यावाले खूप पैसे होतात.
हा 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 ना.
पुढच्या वेळेस आहे ना मी बॉम्बेला ते पोतं घेऊन जाईल, त्याच्यावाले पैसे करून आणेल.
बर, हो हो चालेल ना, करू ना ना.
लक्षात आलं ना?
हो.
थोडक्यात म्हणजे बाब्याकून हे गोड बोलून गोड बोलून काम करून घ्यायचं.
हा ना.
हा जाऊ मग मी.
चालेल. हो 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 हो
हा ठीक आहे, लक्षात आलं ना? आणि काही अडचण आली तर मला फोन कर, येतो मी.
हो.
हा ठीक आहे, येऊ का बाबूराव?
हा.
मग चालू दे काम.
हा?
कोणाची मदत वाटली तर मदत घे. पाच पन्नास रुपये एखाद्या माणसाला कबूल कर, तुझ्या हाताखाली त्याला कामाला घे.
बर बर. हा हा
आणि हे झालं तर नंतर काय करायचं मी मालकिनीला सांगेल.
हा का?
हा आताच तुला सांगायचं, तुझा पूर्ण तुझं पूर्ण दडपण येईल ते.
बर. नाही नाही, मी करून घेईल सगळं.
हे झालं का मालकीन बाईला विचारलं काय करू, तिला मी सांगेल तुझ्याकडून काय काम करून घे.
हा हा चालेल चालेल. हा हा का?
येऊ मग, ओके.
ओके. सर यार मालक गेला आता कोर्टाच्या तारखेला नाशिकला. मला म्हणे हे शेड उभं कर म्हणा गाय बांधायला. आता काय, आता एकटा काय इकडे जीव देईल? हा एक तर पणी नाही नट खोलायला, काय नाही. हा एक एकट्याचं काम आहे का? एकूण पाईप मोडलाय. आईला काय ना काम सांगून मोकळं होतं. काय खरं या मालकाचं? हा तर कसं जोडायचं आता एकट्याने सांगा. दर करू लागायला कोण नाही काय. एक तर ती मालकी नाही घरी जाऊन बसती, तिथं काय आला हात लावित नाही.
हा बाबराव, होतोय का नाही आजच्या दिवस तुमच्याकडून काम?
हा अहो मालकीन बाई काय झालं सांगू का? ऐका, आता मला गेले ना कोर्टात तारखेला, बरोबर?
हा हो.
आणि ते मला म्हणा एवढं शेडचं काम उभं करून घे म्हणा एकट्याला म्हणा.
मग एखाद्या पोराला बोलवायचं ना आताशी.
हा मग आता को- आता इकडं कोणाला बोला? आता रातची वस्ती, इकडं कोण आहे आता?
धरा बरं, पकडू लागा बरं, मी करू लागते धरा.
काय पकडू लागायला मालकीन बाई?
घ्या लवकर करू, पाण्या पावसाचा लय दिवस चाललाय बोटा.
तुम तुमचं काम नाही मालकीन बाई, हाताला लागल बरं का मालकीन बाई.
पकडा लवकर तिकडून. नाही नाही, पकडा तिकडून, करा लवकर.
नाही मालकीन बाई, मालकीन बाई वर नाही जात. नका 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 नका.
नाही जात ते, एकट्या माणसाचं कामच नाही ते.
ते नाही नाही, ते काय करू मालक आल्यावर पाहू आपण ते.
त्यांनी काम सांगून गेले असं.
हा नाही नाही, त्याला दोन चार माणसं लागतील दरो करू लागायला.
एकट्या माणसाचं काम आहे का ते? मग
त्याचा एक पाईप तुटला आता बाय, पाईप तुटला याच्या ना.
तुमच्या मालकाला हे डोकंच नाही करू.
आणि याला ना पणी लागते नट खोलायला, पणी नाही.
बरं जाऊ द्या, हे सोडा आणि इकडे या, इकडे ये माझ्या बरोबर गवत काढू लागा एवढं.
हा हा कुठं
चला जाऊ द्या, हे गवत काढायचं घरासमोरचं आपलं.
काय म्हणजे गवत काढायला सांगितलं का?
हा ते जाऊ द्या, ते द्या सोडून, ते बघू एखाद्या दिवशी.
पण मालक आल्या बोलायचं नाही ना आपल्याला.
कायला बोलतील ते, मी आहे ना. या इकडं, हे गवत आणि उपटून टाका आपलं इकडचं आणि करू लागा.
हा हा हा
चला.
तुम्ही लागा करू
हा मग पकडा तिकडून,
बरं.
पकडा बरं तिकडून.
हा
तसं नाही, असं हे करावं लागेल त्याला बघा.
उठा ना वर
नाही ना, उपटणार आहे का ते तसं?
या असं.
हा तोडा त्याला.
हा आज सांगा ना मग.
मग
तुम्ही राजा मालकी, मी तोडी तो हाताला लागेल तुमच्या.
अहो करू लागते तुम्हाला मी.
नका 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 करू नका, बसून राहा तुम्ही.
हा बस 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 असं.
बस का?
हा ते तिकडचं बी उपटून घ्या बरं का.
हा या
तुम्हाला एक सांगू का?
काय
जाऊ बस इकडे या, मरू दे कामाचं काही बंद पडलंय.
हा अहो
या इकडं, इकडं बसू आपण.
अहो का- मालक परत बोला ना, काम नाही झालं हो.
बसा हो, जाऊ द्या बसा.
हं? बसायचं
हा बसा इथं, सारखं तिकडं बसा तिकडं.
बस.
मग
काय म्हणते? I, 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 I. काय होत ते आता काय आता कामात नाही तुमच्या कसं कामाला माहिती ना.
काय चाललं मग तुमचं? हा ते तर आहेच. मग काय वाटतं माझ्याकडे पाहून?
आता काय वाटतं आता काम आता तुमच्या पाहायला कसे मालकीन?
अहो हे बघा ना, काटा भरला बघा हातात, रक्तच निघाला हातामध्ये.
हा हा का तरी तुम्हाला म्हणलं तर हात नका लाव तुम्ही, माही मी तोडीतो तर मा मा हाताला काय झालं बा बरं?
हे बघा, हे बघा रक्तच निघालं बघा, काहीच नाही झालं. हे बघा रक्त निघालं बघा, हे बघा रक्त निघालं पाहिलं ना.
माझ्या हातले नुबर आहे. हा हा नाही नाही चा- पुसून काढा पुसून काढा, होईल होईल बंद होईल ते रक्तावर.
हा ना. आणि हे बघा काटे पण भरले बरं का याच्यात.
हा हा
मग मी काहीच दिसते बाबूराव तुम्हाला
कसं आहे मालकीन बाई, मला ना काहीच बोलता येणार नाही तुमच्याशी, कारण तुम्ही कसं दिसते काय तुम्ही कसं विचारू राहिला मला, पण मग मला आहे ना ते असं काही नका विचारू बुवा. तुम्ही तुमचं आम- मा मालकाला विचारा ना.
असं का बरं? मी चांगलं नाही वाटत का?
नाही
हा पण मग त्यांना तर मी काय विचारत राहते हो, ते तर चांगलंच म्हणतात, पण तुम्ही सांगा.
हा ना हा. नाही नाही कसं माझ्या तोंडाने कसं कसं सांगू मालकी बाई, मला कसं आहे कामाला राहायचं तुमच्याकडं, परत अं, मी काही बोलायचं आणि नाही शब्द सहन झाला म्हणजे तुम्ही परत मालकाला सांगशाल.
नाही मी कशाला सांगू त्यांना, तुम्ही बोला तसं एक शब्द बर.
नाही नका नका मला नाही मला ते नाही आवडतो मालकी. नाही तसं तुम्ही दिसायला चांगले आहे मालकीन बाई, खरंच तुमचा स्वभाव चांगला खरं.
मग आवडते ना मी मी तुम्हाला
अ, कोणला मा- मालकी बाई असं नका विचार काही मला, मला ना लाज वाटते. नाही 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 मला मला फक्त काम सांग.
लाज वाटते का? अहो मी चांगला येतो ना म्हटले तुम्हाला, असं नाही का भाऊ?
नाही तुम्ही ना मालकी बाई माकू किती काम करून घ्या, मला काम सांगा फक्त, पण या असं काही ब- विचारू नका बा. नाही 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 मला नाही असं नाही खराब नाही हो मालकी.
नाही का चांगलं नाही वाटलं का तुम्हाला असं? म्हणजे मी खराब दिसते का? मी माल मालकाला येऊन सांगते मी, थांबा तुमचं.
मालकी बाई हो तुमच्यासारखी आता काय सांग
नाही बाबूराव तुमचं नाव आहे ना, आले का मालक सांगते तुमचं, सांगते ना.
काय आता काय सांगशाल? आता मी काय केलं?
काय केलं नाही तुम्ही, खराब दिसता बाबा असं मालकीन बाई तुमच्या.
कोण कोण म्हणलं असं?
बाबू म्हटला
मी का म्हणलं हो मालकी बाई, आता मी का का म्हणलं मी असं?
मी आई येऊ द्या ना, मालकाला येऊ द्या. आता तर बोलले तुम्ही
काय बोला राहिला मालकी तुम्ही? हं?
ना, असं काही नका बोलायला लावू.
हं?
म्हणजे मी एवढी खराब दिसते पा, येऊ द्या मालकाला सांगते.
नाही असं नाही हो मालकी नका. अहो मा म्हाताऱ्याने तुमच्याकडे आयुष्य घातलं आणि मी परत तुमच्याकडे आयुष्य घालून राहिलोय, कष्ट करून राहिलोय, आणि तुम्ही असं का आला तो?
हम्म हम्म मग मग तुम्हाला मी चांगलं नाही दिसत आहे का?
नाही तुम्ही घर चांगले दिसता, आता करू काय मी?
म्हणजे आवडत नाही का तुम्हाला?
पण नाही नाही करू काय मी सांगा आता.
आवडत नाही का मी तुम्हाला?
आता गज आवडायला गज तुम्ही आवडते, पण आता करू काय मी?
मग
हं? पण मला त्या गोष्टी चालती नाही ना मॅडम मालकीन बाई. हं?
नाही चालते का?
हा मला नाही आवडत हो, मला फक्त कष्ट करणं आवडतं मला. मला फक्त घाम गाळणं आणि काम करणं. तुम्ही काम सांगायचं आणि मी काम ऐकायचं.
तू काम करू करूच मारणार आहे मग. कर काम कर.
मग आता मग आता काय करू सांगा
हा तू काम करू करूच मारणार, जाऊ द्या. अहो बाबूराव खरं सांगू का, माझा जीव अटकलाय तुमच्यावर.
मालकीन बाई ते काय बोलत आहे मॅडम?
हा बोला ना.
काय झालं मा म्हातारा तुम तुमच्याकडं म्हणजे तुमच्याकडेच कामाला होता बरोबर?
बरोबर.
मग मी मा म्हातारा बरोबर आलो बा, लाड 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 आलं.
हं, हं, हं.
आणि मग ते काय झालं, आता मला तर काही कळत नव्हतं, पण माकडून अशी एक चूक घडून गेली.
हा हा.
आणि तुम्हाला सांगतो, जाऊ तुमच्या म- मालकानं त्याने जाऊ मला मारलं, तर मुतोच तर मारलं.
हं. बया.
हा, तसं मी ना कानाला आखाडा लावला, म्हणलो आपण कोणालाच काही म्हणायचं नाही.
हं. हो का?
हा, तसं मी कानाला हात लावला. मी फक्त कामाच काम करतो.
मग कामाशी कामच करायला लावते ना मी तुम्हाला.
हा, मग सांगा ना, मग सांगा ना, तुम्ही सांगा ना.
मी कुठं सांगायला चालली मला का? मग मी तुम्हाला तर म्हटली की मी आवडते का नाही म्हणून तुम्हाला.
काय? अहो मालकी बाई, तुम्ही राव राव तेच काढू नका हो. तुम्ही ना मला मुतोस तर मारशाल, तुमच्या नवऱ्याला जर माहित झालं तर.
मी आहे ना, मी काल सांगायला जायला बसले त्यांना.
नका नका तवा
मी काल सांगायला त्यांना. नका.
नका मालकी नका.
जाय मग. तू असाच पाणी वाहून ते म्हण नाही का, बेलदारचा येला आणि पाणी वाहून वाहून मेला, त्याच गोष्टीचे तुम्ही जा पाणी ते चारा बिरा काढून घ्या आणि आवरून घ्या.
अं.
पाहते मी माझं काय. आणि हे बोललं ना आपण इथं इथंच विसरून जायचं. हा हा
मालकी बाई, मी कधी काय बोललो का? किती माणसं येते तुमच्या इकडं, मी कधी सांगितलं का मालकाला?
हं.
हा, काल येते मला काय माहिती, पण मी बरोबर आहे की नाही?
हा तेच. हा हे इथं एवढं बोलायला नाही लावलं तुम्हाला, फक्त काम करून घ्या आणि मोकळं व्हा.
हं.
हं? उठा. आणि एखाद्या माणसाला रस्त्यावर एखादा गडीत भेटला ना दुसरा, तर या चिचा तोडायला मग पोराला बोलून घ्या चाल.
म्हणजे हे थोडं सांगितलं का मालकानं?
हा मग चिचा तोडा लावेल ना, उठा. हा आणि ते शेडचं करून करून घ्या.
हा हा काय, पण असं काही नका म्हणू जाऊ बरं का मालकी बाई, मला मला अजिबात चालत नाही या गोष्टी बरं का.
हा जा मग. हो. बरं बरं. बरं.
हा, जाऊ का मग मी?
हो हो.
हा हा
आ, इथं बोलले ना, इथंच विसरून जायचं.
बाबा, मी या कानाच्या कानाला सांगणार नाही, मालकाला सुद्धा कळून देणार नाही.
हा आणि मालकाला जर कळालं तर मी काय करेल माहिती आहे ना?
हा, तुम्ही जेवायला देणार नाही मला माहिती.
हा जेवायला तर देणारच नाही, पण मिरचीचे कोलदांडा दिला.
हा, बरोबर ना?
हा.
मला का
हो.
मी कष्ट करते तुमचे डाव, पण मी सांगणार नाही आवर.
हा मग तेच. हा मग सांगायचं पण नाही.
नाही नाही,
हा तुम्हाला जे विचारलं ना ते इथं इथंच विसरून जायचं.
येण्याच विसरून जाईल मालकीन बाई.
हा जा मग आता ते शेड आवरून घ्या.
शेड आवरू का?
हा जा बाबराव, जा तेवढं शेड आवरून घ्या जा.
हा.
हा.
शायला काय डोक्याला ताण झालता बा. मालक गेला तिकडे आणि मालकीन तर मला बोलवायला लागली होती. हं, एक ते मालक इतकं खराब आहे आणि मालकीन म्हणते तुम्हाला आवडत आहे का नाही, कवर कष्ट करतो मा कपायन. हं, तर गरज इच्छा होती, पण आता करू काय बाब्या? हा, पण पर्याय नाही राहिला. हा हा, आता काय सांगा, आहे ते बरं आहे, पण नको बाबा, आपल्याला कामाच काम करायचंय. कुठं बसतो त्याने जर दिलं काढून आपल्याला तर उपाशी मारावं लागेल. त्यापेक्षा आहे ना तिचंही तिच्या नवऱ्याजवळ सांगायला नको, काहीच नको. चला आता ते म्हणजे शेडचं काम करून घेतो मी. जाता तिचा नवरा येईल परत, म्हशीला अजून शेड केलं नाही उभं.
आईला तर काय कर एकटं काय करू बा, तिकडे माणसं बळ नाही. अरे मालक आला का पैसे गेलं मला गाडचं मरू दे, जायचं तो येईल तेव्हा पाहू मालक. जाऊ मरू तिकडं.